नवी मुंबईचे माजी महापौर आणि ज्येष्ठ भाजप नेते जयवंत सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त यंदाही अभिष्टचिंतन सोहळा सेवाभाव आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. नवी मुंबईतील विकास कामांमध्ये मोलाची भूमिका बजावलेल्या या लोकप्रिय नेतृत्वाच्या वाढदिवसाला कार्यकर्ते, नागरिक आणि मान्यवरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या समारंभाला माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी सभागृह नेते रवींद्र इथापे, माजी नगरसेवक सुरेश शेट्टी, काशीनाथ पाटील, माजी नगरसेविका माधुरी सुतार, शिल्पा कांबली, मीरा पाटील, युवा नेतृत्व विशाल ससाने तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते वर्ष दोन हजार सव्वीसच्या कॅलेंडरचे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर केक कापून वाढदिवसाचा आनंद साजरा करण्यात आला. दिवसभर जयवंत सुतार यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. डॉक्टर संजीव नाईक यांनी सुतार यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले, जयवंत सुतार हे अत्यंत सक्रिय, लोकाभिमुख आणि विकासाभिमुख नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईत अनेक महत्त्वाची कामे घडून आली आहेत. स्वतःच्या दीर्घ राजकीय प्रवासाची आठवण करताना जयवंत सुतार भावूक होत म्हणाले, मी गेली चाळीस वर्ष राजकारणात सक्रिय आहे. आज नवी मुंबईतील जवळपास प्रत्येक विकास कामाच्या शिलालेखावर माझे नाव आहे. हीच माझी खरी संपत्ती आहे. मला मिळालेल्या आशीर्वाद, प्रेम आणि पाठिंब्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. कार्यक्रमाचे वातावरण उत्साही, भावनिक आणि भक्तिभावानं भारलेले होते. सेवा, विकास आणि जनसंपर्क यांना समर्पित नेतृत्वाचा वाढदिवस जनतेच्या प्रेमानं संस्मरणीय ठरला.
Navi Mumbai महानगरपालिकेचे मावळते महापौर म्हणून ज्यांनी यशस्वीरित्या आपली कारकीर्द पार पाडले असे नाईक साहेबांचे खंदे अ, सहकारी जयवंतजी सुतार यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे सहकारी सभागृहाचे मावळते नेते रवींद्रजी इथापे साहेब आणि आम्ही सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. एक यशस्वी असा कर्तृत्ववान पुरुष म्हणून त्यांनी आपली कारकीर्द समाजकार्यापासून आजपर्यंत गाजवली आणि नाईक साहेबांच्या प्रत्येक अ, यशामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा राहिलेला आहे. या नुसता शिरवणेच नाही तर नवी Mumbai ला अनेक चांगल्या गोष्टी देण्याचं काम आपल्या कारकिर्दीत त्यांनी केलं. नगरसेवक, सभागृह नेते, सभापती, स्थायी समिती अशा विविध पदांवरती त्यांनी आपली छाप अ, सोडली. आज त्यांना अभिष्टचिंतन देताना आनंद होतो. त्यांना आरोग्यमय आनंदमय आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि यशस्वी भव अशी शुभेच्छा दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी ये आम लोगों की पार्टी है जिसमें सभी जात, भाषा, धर्म, प्रांत के लोगों को कोशिश की जाती है कि उनको उनका अधिकार मिले. माननीय गणेश जी नाइक साहब के नेतृत्व में Navi Mumbai में ये बढ़िया काम होगा. डॉक्टर राजेश जी पाटिल है, आमदार मंदाताई म्हात्रे है, सभी लोग मिलकर इस चुनाव को हम अच्छी तरह से उसकी लड़त देंगे और मुझे पूरी उम्मीद है कि इस शहर के ऊपर भारतीय जनता पार्टी का परचम लहराएगा. Okay, thank you.
सुतार अ, कुटुंबाचे प्रमुख, अ, नवी Mumbai चे अ, महापौर आणि शिरवणे गावाचे अ, सुपुत्र, भूमिपुत्र आणि ज्यांच्या आदर्श घेऊन आम्ही आमच्या या प्रभागामध्ये काम करत असतो.
हे तर फोटोग्राफर असे छान फोटो घेतात की गर्दी करू नका.
आमच्या कुटुंबाने आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन अ, एक ज्येष्ठ म्हणून वारंवार मिळत असतं, अशा आमच्या लाडक्या अ, जयवंत सुतार साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मी अ, एकच देवाकडे मागणं मागते की जसं अ, अरुण बाबा, अ, माझे सरपंच, माझे सासरे यांचा सहवास कधी मला लाभला नाही, परंतु अ, त्यांच्या रूपामध्ये आम्ही एक वडील म्हणून पाहत असतो आणि वेळोवेळी त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आमच्या पूर्ण सुतार कुटुंबियांना मा- मिळत असतं.
ही महत्वाची सूचना अनंत भाऊ आता अनंत भाऊ नाईक किंवा शिवाजी बैल हे अनंत नाईक. जयवंतरावजी सुतार साहेबांच्या अभिषेक सोहळा प्रसंगी इथे या ठिकाणी एक मराठी या ठिकाणी सादर करतोय.
आणि मी अ, माझा जो राजकीय प्रवास सुरू झाला त्या राजकीय प्रवासामध्ये जसं अ, अरुण सुतार साहेब यांचे आशीर्वाद, आदरणीय गणेश नाईक साहेब यांचं पाठबळ येत आहे का मला काय समजत नाहीये. आणि त्याच्यानंतर महापौर जयवंत सुतार साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे, त्याचबरोबर.
दिवसानिमित्त अनेक लोकांनी शुभेच्छा दिल्या, तुम्ही थोडा भावूक पण झाले, काय भावना आहे?
ज्या हितचिंतकांच्या पाठबळामुळं वयाच्या पासष्ट वर्ष पूर्ण केली आणि सामाजिक सेवेमधले पन्नास वर्ष पूर्ण केली, जे हितचिंतक मार्गदर्शक ज्यांनी पाठिंबा दिला अशा व्यक्तीने जर त्या ठिकाणी सहकार्य केलं नसतं तर जयवंत सुतार सामाजिक कार्यकर्ता ते नवी मुंबईचा महापौर त्या ठिकाणी होऊ शकला नसता. हे निश्चित स्वरूपामध्ये आज जेवढी हितचिंतक मंडळी वगैरे ज्या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारी मंडळी उपस्थित होते त्यांच्या पाठबळामुळे हे शक्य झालं आहे आणि म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्याची म्हणून मी थोडंसं भावुक झालो.
नाईक साहेबांचे कितपत योगदान आहे?
पहिल्या प्रथम म्हणजे ते स्वर्गीय अरुण सुतार यांचं एक मार्गदर्शन जे वेळोवेळी माझ्यावर छत्र राहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आमच्या दादांचं निधन झाल्यानंतर आदरणीय नाईक साहेबांनी दादांची भूमिका पार पाडून मला प्रेम दिलं आणि म्हणून या Navi Mumbai शहरामध्ये नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी ज्या ज्या वेळी महापालिकेमध्ये सत्ता आली त्या त्यावेळी सर्वाधिक पद भूषवण्या भूषवणारी व्यक्ती म्हणजे जयवंत सुतार. या ठिकाणी तुम्ही जर प्रत्येक वॉर्डामध्ये गेलात, ज्या ज्या भूमिपूजन जे जे उद्घाटन आहेत त्या त्या ठिकाणी जयवंत सुतार कधीतरी बांधकाम समितीचा सभापती, कधीतरी सभागृह नेता, कधीतरी स्थायी समितीचा सभापती, कधीतरी महापौर अशा कालखंडामध्ये नावावर नाव नंबर हे नेम प्लेटवर नावं लागलेले आहेत. हे निश्चित स्वरूपामध्ये नाईक साहेबांचं एकनिष्ठतेचं फल मला त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून थोडीशी भावना उफाळून आली आणि म्हणून मी माझ्या भावना व्यक्त केल्या.
Thank you sir.